मित्रांनो नमस्कार, AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मी स्वागत करतो. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण गोदावरी या तुरीच्या व्हरायटीवर एक PGRचं ॲप्लिकेशन केलेलं आहे, अर्थात टॉनिक वापरलेलं आहे. तर त्यामुळे आपल्याला कसा रिझल्ट मिळालेला आहे, त्यामुळे आपण कसे आपलं जे उत्पन्न आहे हे वाढलेलं आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचबरोबर मी तुम्हाला या दुसरा एक प्लॉट आहे, तर त्यामध्ये गोदावरी व्हरायटी आहे, त्यामध्ये ॲप्लिकेशन केलेलं नाही आहे, तर त्या ठिकाणी फुलांची संख्या कशी आहे, फुलांची वाढ कशी आहे, त्याचबरोबर शेंगाची वाढ कशी आहे, याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच तुमचे उत्पन्न वाढण्यास मदत करू शकतो. मित्रांनो, आपण या गोदावरी तुरीवर पहिली फवारणी घेत असताना एक PGR वापरलं होतं, अर्थात प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. त्याचबरोबर आपण कीटकनाशक वापरलेलं होतं अळीसाठी व त्याचबरोबर आपण एक बुरशीनाशक वापरलेलं होतं. तर मित्रांनो, हे जे आपण टॉनिक वापरलेलं होतं अर्थात PGR, तर हे पॅक्लॅब्युट्राझॉल होतं. पॅक्लॅब्युट्राझॉल हे कंटेंट असणारं टाबोली हे आपण वापरलेलं होतं, तर त्यामुळे आपल्याला असा हा जबरदस्त रिझल्ट मिळालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपल्याला शेंगांची सेटिंग देखील चांगली झालेली दिसत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की फुलं कसे लागलेले आहेत आणि हे फक्त इथंच नाही आहे, तर तुम्ही पाहू शकता की सर्व ठिकाणी असे एकदम चांगले असे आपल्याला फुलं लागलेले दिसत आहेत. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी काय झालं होतं की धुईचा प्रादुर्भाव जास्त जाणवला, पण या ठिकाणी आपण PGRचं ॲप्लिकेशन घेतल्यामुळे त्या ठिकाणी तुरीची फुलगळ वगैरे जी धुईमुळे होते ती काही जास्त झालेली नाही आहे. तर अशा पद्धतीनं हे PGRचं आपण ॲप्लिकेशन केलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवतो की आपण एका तुरीच्या प्लॉटवर PGRचं ॲप्लिकेशन केलेलं नाही आहे, तर त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे हे मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता माझ्या पाठीमागे हा जो तुम्हाला प्लॉट दिसत आहे हा देखील गोदावरी व्हरायटीचाच आहे. तर आपण आता या ठिकाणी पाहूयात की या ठिकाणी फ्लावरिंग कशी आहे. आपण पहिल्यांदा पाहिलं की PGRचा वापर केल्यावर कशा पद्धतीने आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे. आपण या ठिकाणी कुठलाही PGRचा वापर केलेला नाही आहे व फवारणी देखील आत्तापर्यंत घेतलेली नाही आहे. तर तुम्हाला मी आता दाखवतो की कशा पद्धतीने आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी फ्लावरिंग आहे पहा. म्हणजे आपण पहिलं पाहिलं त्या तुलनेत आपल्याला जास्त या ठिकाणी वाढ देखील दिसत नाही आहे, फ्लावरिंग देखील दिसत नाही. तर PGRचा जर आपण या तुरीमध्ये वापर केला तर आपल्याला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, फवारणी घेत असताना आपण टॉनिकमध्ये पॅक्लॅब्युट्राझॉल वापरलं, त्याचबरोबर आपण कीटकनाशकामध्ये शेतकरी इमामॅक्टिन बेन्झोएट वापरू शकतात. आपण या ठिकाणी लॅम्बडा सायहॅलोथ्रिन वापरलेला आहे व बुरशीनाशकाचा वापर करत असताना आपण साफ हे बुरशीनाशक वापरलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.